चलो बोल जिल्हा परिषद सोलापूर येथे महिलेचा खून केल्याच्या आरोपातून आरोपी शाहनवाज महबूब शेख यास जिल्हा व सत्र न्यायालय शर्मासाहेब यांनी आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून न आल्यामुळे निर्दोषमुक्त केलेले आहे यातील सदर घटनेची हकी हकीकत अशी की की दिनांक सत्तावीस सहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषद येथील एस पी कार्यालयासमोर एका खोलीमध्ये एक महिला बेशुद्ध अवस्थेत मिळून आलेली होती त्या खुलीत एक महिला बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती व तिचे शरीर फुगलेले होते अशा अशा परिस्थितीमध्ये त्यांची मुलगी शबाना मलन शेख हिने प्रेत तिची आई रजिया शेख आहे अशी ओळखली त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आरोपीला अटक केल्यानंतर आरोपीविरुद्ध मेहरबान कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केली चार्जशीट दाखल करते वेळी आरोपीचा जो मोबाईल मोबाईल आहे तो जप्त करण्यात आलेला होता सदरच्या मोबाईलमध्ये आरोपीने संभाषण केल्याबाबतचे जे ऑडिओ रेकॉर्डिंग ऑडिओ रेकॉर्डिंग होते ते जप्त करण्यात आले यातील त्या रेकॉर्डिंगमध्ये आरोपीने गुन्हा केल्याबाबतचे काही स्टेटमेंट दिले होते या आधारावरून आरोपीविरुद्ध संपूर्ण तपास करून को मेहरबान कोर्टात चार्ज दाखल करण्यात आलेली होती सदरच्या केसमध्ये यातील जे साक्षीदार आहेत एकूण सतरा साक्षीदार तपासण्यात आलेले होते त्यामध्ये यातील महत्त्वाचे साक्षीदार जे आहेत ते आ, फिर्यादी होते आणि अश्विनी भोसले मॅडम तपासिक अंमलदार त्यामध्ये होते त्यामध्ये यातील आरोपीतर्फे युक्तिवाद करण्यात आला की सदरच्या युक्तिवादमध्ये आरोपीने कुठलाही गुन्हा केलेला नसून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून आलेला नाही असा युक्तिवाद मेरबर्न कोर्टाने ग्राह्य धरून आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे यातील आरोपीतर्फे ॲडवोकेट फिरोज शेख ॲडव्होकेट अंजली बाबरे ॲडव्होकेट अजय राठोड ॲडव्होकेट प्रशिक सोनकामळे ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड अभिषेक ॲडव्होकेट सचिन गायकवाड ॲडवोकेट अली सय्यद आणि आपले सरकार पक्षाकडून जिल्हा सरकार वकील यांनी काम पाहिलेलं आहे या केसमध्ये सर्वात या केसमध्ये या, या केसमध्ये पोलिसांनी जे काही पुरावे दाखल केलेले होते ते पुरावे म्हणजे आरोपीला दोष दोषी व्हावे हे असे काही पुरावे त्यामध्ये मिळून आलेले नाही म्हणजे एकंदरीत जर बघितलं की आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून आले नसल्याकारणाने या आरोपीला निर्दोष मुक्त केलेले आहे न्यायालयामध्ये जेव्हा दाखल त्यामध्ये स्फूट रावर मारले सिद्ध नाही आला ते त्यामध्ये काय झालं त्या ते इस्कूल ड्रायवर बद्दल कि त्यामध्ये अं ऍक्ट सेक्शन सत्तावीस नुसार पंचनामा करण्यात आलेला होता सदरचा पंचनामा हा मोकळ्या जागेमध्ये केला होता सदरचा पंचनामा कशा प्रकारे धरण्यात किंवा कारण की ते मोकळ्या जागेमध्ये केलेला असल्या कारणाने जे आहे तिथं आजूला बाजूला कोण पण येऊ जाऊ शकतो ते कोण पण काही वस्तू टाकू शकतो ह्या ह्या मुद्दा मेरबन कोर्टाने ग्राह्य धरलेला आहे म्हणजे जे केस मर्डर नसून दुसरा काही प्रकार आहेत का नाही ही जी केस आहे आता आम्हाला त्यामध्ये संशयित आरोपी त्यामध्ये केलेला होता संशयित आरोपी असल्याकारणाने आमच्यावर कुठलाही पुरावा आला नसला आलेला नाही आहे आणि ती महिला आणि ती महिला जी आहे ते मयत अवस्थेत तिथे सापडलेली होती आता ते जे जे काही म्हणजे पुरावा मेहरबान कोर्टामध्ये आलेला आहे म्हणजे तिने कशाप्रकारे मयत झालेली आहे काय ते पोस्टमॉर्टम मध्ये ते आलेलं आहे त्यामुळे आम्ही आमचं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे